नमस्कार, मी renuka टिकारे केळकर classical Kathak या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करते. मला आशा आहे की तुम्ही आधीचे व्हिडिओसुद्धा पाहिले असतील आणि तुम्हाला ते आवडले असतील. आज आपण लय म्हणजे काय हे शिकणार आहोत. लय, वेळेच्या एकसारख्या एका चालीला लय असे म्हणतात. एकसारखी एक चाल म्हणजे याचं एकदम सोपं उदाहरण म्हणजे काय, तर पृथ्वीचं सूर्याभोवतीचं एकसारखं नियमितपणे सातत्याने फिरणं किंवा हृदयाचे ठोके ही सगळी लयीची उदाहरणं असू शकतात. आत्ता माझ्या बोलण्यातनं आलं नियमितपणा आणि सातत्य ही दोन लयीची खूप महत्त्वपूर्ण अंग आहेत. आता आपण लयीचे तीन प्रकार समजून घेऊयात. एक विलंबित लय, मध्यलय आणि द्रुतलय. विलंबित लय म्हणजे जी लय अत्यंत संथ आहे आणि ज्याचा स्पीड एकदम सोप्या भाषेत ज्याचा स्पीड कमी आहे त्याला विलंबित लय असे म्हणतात. त्याच्या दुप्पट म्हणजे मध्यलय, जी अतिशय जलदही नाहीये आणि अतिशय संथही नाहीये अशी लय म्हणजे मध्यलय. आणि त्यानंतर येते ती म्हणजे द्रुतलय, जी अतिशय जलद असते. आता कोणत्या रचना कोणत्या लयीमध्ये छान दिसतात हे आपण हळूहळू पुढे जसं जसं जाणार आहोत त्याप्रमाणे मी सांगेनच. पण तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.